शेतामध्ये ना हे असं म्हणजे बकरीला आता गवत घेतलं आणि मी भाजीपाला घेतला बांधून. आता पिशवी आणायची ध्यान नाही मला, मग मी ते घेतलं गटोडं बांधून आणि मग ठेवलं ते माझ्या.
<laughs> काय काय घेतलं का थोड्यात? चोरून आणलं?
नाही नाही, चोरून नाही आणलं.
हं.
ते माझ्या बहिणीची ती शेतामध्ये कुठं काय पिशव्या गिशव्या राहतो मग ती गटुडं होतं, ती एक साडीचं फाडलेलं, मग तेच घेतलं मी गोष्ट.
जात नाही का?
आणि
ती काळी माती घे ना, ती थोडीशी तुळस लावाला.
नंतर नंतर घेऊन टाकू.
हा, काळी माती पण माझ्या झाडाला टाकायला थोडी.
नंतर घेऊ आपण.
हा, हो. ती भेंडीची झाडं, भेंड्या तोडल्या.
हं.
तोडल्या का माझ्या भेंड्या का?
तोडल्या ना.
तोडल्या ना. आता मी अशी दिसायले बा, सुया घे, पोथा घे,
आणि हे काय घेतलं का हातामध्ये?
ये
हं.
काळी पोत मनी घे, असंच दिसायले बघा आता.
बकरीसाठी घेतलं. ते शेवगा पण आहे तिकडं.
घे व माय, तुझ्या बबल्याला फुगा घे. घे व माय, सुया घे, पोत माय, काळी पोत मनी घे सुया. असं चाललंय आमचं आता. आता आहे ना, हे लिंबू तोडणार मी, आता गठोडीत ठेवणार आहे.
हां. लिंबू चांगले बाईचे मोठमोठे.
लिंबू तोडणार आहे मी. हा, लय लिंबू आले हा.
बाबा बाबा बाबा.
बघा ना, काय काय टाकते तू याला.
काय खरंच सांग, काय टाकेल इतकी मोठे लिंबू कसं काय झाले?
हो ना, हे
सांग बर.
त्याला खत टाकेले चांगलं.
कोणतं खत टाकलं?
फवारणी पण करत असेल ती.
फवारणी?
ती सांगत नाही ती आपल्याला. आत्याला वाटलं होतं की आपल्या शेतामध्ये आपण ते गच्चीवर झाड लावेल, ते बी टाकून देईन ती बी नियम
हं. काय ते बोकड्याची हे टाकलं त्याला?
ते बोकड्याच काय, बोकड्या कापल्या, उंदीर टाकले उंदीर,
बोकड्या खाल्ली तुम्ही, त्याचं नाव कसं काय येत?
नाही मग इतके लिंबू आमच्या लिंबूला नाही लागलं.
उंदीर उंदीर टाकले त्याला, उंदीर टाकले त्याला मेल्यावर उंदीर. कोणाच्या बी घरावर गच्चीवर जर लिमोनीचं झाड असेल ना, त्याला घरात जर उंदीर मेला ना, तर त्याला उंदीर आहे ना त्या खोडाजवळ टाकून द्यायची, असे लिंब लागतात बघा.
हं. बाबा बाबा.
रवून द्यायचं, उरून
हो
अरे काय लिंबू आहे
द्यायचं का?
बघा ना, किती छान लिंब आहे.
येड्यासारखे.
आणि जे मटण खात नाही ना त्याला चालतं मग ते.
हं. <laughs>
आणि ते बोकड्याचं जर काढलं ना, ते बोकड्याचं काय चरबी असते ते जर काढली ना, ते मग ते याला चालत नाही, ते उपवासाला ते खायला,
अ शंकर भाऊ, अरे इकडे या ना. काय पळता तुम्ही इकडे?
उपवासाला ते चालत नाही.
या ना इकडं.
बस झालं आता, चला चला.
चालायचं.
माझे नातू पण तर आले सोबत, ते रडू लागले.
असं आहे. याला काय म्हणते माय?
याला बिलातीचं झाड म्हणतात.